नमस्कार, माझ्या चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप स्वागत आहे. आज आपण नवीन प्रकारचे मोत्यांची फुलं कशी बनवायची ते शिकणार आहे. तर ते फुलं बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. हे पहा, रंगीत मोती, पांढरे मोती, रंगीत मोती, नायलॉन धागा, कात्री आणि सुई. चला तर मग आपण फुलं बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला मग आपण आता फुलं बनवायला सुरुवात करूया. ही सुई घेतलेली आहे, सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. हा एवढा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये नऊ रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, मी आता नऊ मोती धाग्यात ओवून घेणार आहे. हे नऊ मोती आपण आता धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. पहा, आता आपल्याला ह्याचं गोल बनवायचा आहे. तो गोल कसा बनवायचा ते पहा. ही गाठ पाडलेली, गाठीजवळचा हा जो एक नंबरचा मोती आहे हा, ह्याच्यातून आपल्याला सुई अशी वरती बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर वरच्या दिशेने काढून घेतलेली आहे आणि आता आपण धागा व्यवस्थित ओढून घेतलेला आहे. पहा, हा असा धागा ओढून घेतल्यानंतर आपला हा गोल तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आपण परत सगळ्या मोत्यांमधनं एकदा सुई बाहेर काढून घेऊ, म्हणजे आपला हा मोत्याचा गोल व्यवस्थित असा तयार होतो. हे पहा, मी सगळ्या मोत्यांमधनं सुई परत एकदा बाहेर काढून घेतलेली आहे. असा आपला व्यवस्थित असा मोत्याचा गोल तयार झाला. आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. आता आपल्याला सात पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, मी सात पांढरे मोती ओवून घेणार आहे.
हे सात पांढरे मोती आपण ओवून घेतलेले आहे. आता आपण ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून आपल्याला सुई त्याच दिशेने परत बाहेर काढायची आहे. हे पहा, ही अशी सुई आपण काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून सुद्धा सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. हा इथे एक आपला पांढरा मोत्याचा गोल सात मोत्यांचा तयार झालेला आहे. आता आपण हा जो गोल केलेला आहे त्याच्यातले हे दोन मोती आपल्याला सात सात मोत्यांचे इथपर्यंत गोल बनवायचे आहे. तर आता आपण हा सात मोत्यांचा केला, तर ह्या गोलातले हे दोन मोती आणि पाच मोती होऊन सात मोत्यांचा गोल आपल्याला करायचा आहे. ते इथपर्यंत आपल्याला करायचं आहे. आता आपण धाग्यामध्ये पाच मोती ओवून घेणार आहे. हे पाच मोती आपण ओवून घेतले पहा, आणि सांगितल्याप्रमाणे ह्या दोन मोत्यांमधून आपण सुई बाहेर काढणार आहे वरच्या दिशेने. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. ज्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढली त्याच्यातून सुद्धा सुई आपण परत बाहेर काढून घेणार आहे पहा, आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून असे चार मोत्यातून आपण सुई बाहेर काढली, दोन पांढरे आणि दोन गोलातले रंगीत. आता परत आपल्याला पाच मोती धाग्यात ओवून घ्यायचे आहे. हे पाच मोती आपण ओवून घेतले आणि परत ह्या गोलातले हे दोन मोती आणि ह्या गोलातले हे दोन मोती अशा चार मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. ह्या गोलातले हे दोन पांढरे मोती अशी सुई आपण बाहेर काढलेली आहे. ज्याच्यातून सुई निघाली तो एक मोती रंगीत मोती, त्याच्यातून सुद्धा सुई आपण बाहेर काढलेली आहे. आणि आता आपल्याला नवीन गोल करायचा आहे म्हणून आपण पुढच्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता तुमच्या हे गोल लक्षात आलेले असतील ते कसे करायचे ते आता मी तुम्हाला एक गोल परत सांगते कसा करायचा तो. गोलात ह्या गोलातले हे दोन पांढरे मोती आणि पाच मोती परत आपण ओवून घेणार आहे आणि त्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढून आपला सात मोत्यांचा गोल तयार होतो. धाग्यामध्ये परत आपण पाच मोती ओवून घेतलेले आहे. हे पाच मोती ओवून घेतले आणि आपण ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे पहा. ह्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घेतलेला आहे आणि परत ज्याच्यातून सुई काढली तो एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे.
धागा परत व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हे असे चार गोल आपले तयार झालेले आहे. तुम्हाला इथपर्यंत गोल करून पहा, पुढचा गोल मी सांगते कसा करायचा ते. आता आपले हे गोल इतके तयार झालेले. आता इथे आपल्याला शेवटचा गोल बनवायचा आहे. तो कसा बनवायचा आहे पहा. आतापर्यंत आपण पहिल्यांदा सात मोती ओवून गोल केला, त्याच्यानंतर पाच मोती गोलातले दोन, दुसऱ्या गोलातले दोन मोती, असे सात मोती गोल, सात मोत्यांचे गोल तयार केलेले आहे. आता आपल्याला हा शेवटचा गोल बनवायचा आहे. आता तो कसा करायचा ते मी तुम्हाला सांगते. आता ह्या गोलातले हे दोन पांढरे मोती, एक आणि दोन, आणि ह्या गोलातले हे दोन पांढरे मोती. तर आपली सुई ह्या दोन मोत्यातून खालच्या दिशेने निघते आहे. ही खाली सुई काढली आपण, धागा व्यवस्थित बाहेर ओढून घेतलेला आहे पहा. आता आपल्याला एक दोन तीन चार हे चार मोती आहे, सात मोत्यांचा गोल करायचा. आता आपण तीन पांढरे मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे तीन पांढरे मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि ह्या गोलातले ह्या दोन मोत्यातून आपली सुई अशी वरती बाहेर निघालेली आहे. इकडून खाली निघाली ह्या दोन मोत्यातून, ह्या दोन मोत्यातून अशी वरती निघालेली आहे. हे पहा, हा आपला शेवटचा इथे गोल तयार झालेला आहे. आणि आता आपण ह्या रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. आता आपल्याला खाली पाकळ्या बनवायच्या आहेत. तर खाली आपल्याला पाकळ्या बनवायच्या आहे. हे अशा प्रकारचं फूल आपण बनवणार आहेत. आपल्याला आता ह्या अशा पाकळ्या नऊ बनवायच्या आहे. आपण नऊ गोल तिथे केलेले आहेत. आता आपण खालची पाकळी कशी बनवायची ते पाहू. आता मी ह्या एका रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढलेली. आता एक दोन तीन चार सेंटरमधल्या मोत्यात सुई आणायची आपल्याला. आता एक दोन तीन चार अशी सुई आपण बाहेर काढू. हे दोन पांढरे मोती अशी सुई बाहेर काढली. त्याच्यानंतरचे हे दोन पांढरे मोती, आपली सुई पहा सेंटरच्या मोत्यातून निघालेली आहे. ही अशी सुई आपली निघालेली आहे. आता आपल्याला इथे तीन पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे.
हे तीन पांढरे मोती ओवून घेतल्यानंतर दोन रंगीत मोती आपल्याला ओवून घ्यायचे आहे. असे एकूण पाच मोती आपल्याला ओवायचे आहे. हे पाच मोती ओवून घेतल्यानंतर काय करायचं पहा, तीन पांढरे दोन रंगीत, हा जो दुसरा हे दोन रंगीत मोती ह्याच्यातला हा मोती साईडला करायचा आणि ह्या एका वरच्या मोत्यातून सुई अशी बाहेर काढायची आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा. हे पहा, इथे आपली अर्धी पाकळी तयार झाली. आता परत आपल्याला धाग्यामध्ये तीन पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे तीन पांढरे मोती ओवले आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून सुई आपल्याला परत समोरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे आणि परत एक दोन तीन सेंटरमधल्या मोत्यात सुई आणायची आहे. हे दोन मोती, हा मधला मोती, अशी सुई आपण काढणार आहे. हे पहा, ही अशी सुई काढून घेतलेली आहे. आणि आता परत आपल्याला तीन मोती धाग्यात ओवून घ्यायचे आहे. हे तीन मोती, दोन रंगीत मोती, असे पाच मोती आपण दरवेळेस ओवणार आहे. आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली नाही, हे पहा, आणि हे जे दोन रंगीत मोती ओवले आपण त्याच्यातून ह्या एका वरच्या रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढायची परत, आणि परत तीन पांढरे मोती ओवून ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातूनच आपण त्याच दिशेने सुई परत बाहेर काढून घेणार आहे. हा मधला मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली, परत त्याच्यातूनच त्याच दिशेने आपण सुई परत बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा. परत एक दोन तीन असे ह्या तीन मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. अशा आपल्याला नऊ पाकळ्या बनवून हे फूल बनवायचं आहे. आता परत आपण धाग्यात तीन मोती ओवून घेणार आहे. तीन पांढरे, दोन रंगीत, असे एकूण पाच मोती दरवेळेस आपल्याला ओवायचे आहे. एका साईडला पाच मोती ओवून घेतल्यानंतर परत आपण हा एक रंगीत मोती बाजूला करून त्याच्यावरच्या रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढायची आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे आणि आता परत आपल्याला तीन पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे तीन पांढरे मोती आपण ओवून घेतले आणि आता ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे आणि पुढच्या तीन मोत्यातून सुद्धा आपल्याला सुई लगोलग बाहेर काढून घ्यायची आहे.
एक, दोन आणि तीन हा मधला मोती, ह्याच्यातून सुद्धा सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत आपण तीन मोती धाग्यात ओवून घेणार आहे. तीन पांढरे मोती, दोन रंगीत मोती, असे पाच मोती ओवून घ्यायचे. आणि परत ह्या एका मोत्यातून सुई बाजूला, रंगीत मोती बाजूला करून त्याच्यावरच्या रंगीत मोत्यातून सुई आपण परत बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत आपल्याला तीन पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे तीन पांढरे मोती ओवून घेतल्यानंतर ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून सुई परत बाहेर काढायची आहे समोरच्या दिशेने. आणि परत एक, दोन, तीन ह्या तीन मोत्यातून सुई आपल्याला परत बाहेर काढायची, मधल्या मोत्यात आलेली आहे आपली सुई. आणि परत आपण तीन मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे, दोन रंगीत मोती ओवून घेणार आहे. असे एकूण आपण पाच मोती ओवून घेतलेले आहे. आणि परत हे दोन रंगीत मोती आहे, त्याच्यातला हा जो एक रंगीत मोती आहे, हे पहा, हा रंगीत मोती हा साईडला करून वरच्या रंगीत मोत्यातून सुई आपण परत बाहेर काढलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आणि परत तीन पांढरे मोती आपल्याला ओवून घ्यायचे आहे. आणि परत ह्या मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आणि परत आता एक, दोन, तीन ह्या तीन मोत्यातून सुई आपली समोरच्या दिशेने बाहेर निघणार आहे. ही अशी सुई काढल्यानंतर परत तीन पांढरे मोती ओवायचे, दोन रंगीत मोती ओवायचे. असे पाच मोती आपण दरवेळेस इथे ओवून घेतो. आणि नंतर मग हा एक रंगीत मोती बाजूला करायचा आणि ह्या रंगीत मोत्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची. हे पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. परत आता आपल्याला धाग्यामध्ये तीन पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे.
हे तीन पांढरे मोती ओवल्यानंतर ज्या मोत्यातून सुई काढली त्याच मोत्यातून आपल्याला सुई परत बाहेर काढायची आहे. ही सुई अशी आपली समोरच्या दिशेने निघालेली आहे. पहा, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे आणि परत एक, दोन आणि तीन ह्या तीन मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता परत तीन मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. तीन रंग पांढरे, दोन रंगीत, असे पाच मोती आपण एका साईडला ओवून घेतलेले आहे. आणि परत आता आपण जे दोन रंगीत मोती ओवले आहे त्याच्यातून सुई बाहेर, जे दोन रंगीत मोती ओवले आहे त्याच्यातला एक मोती बाजूला करून त्याच्यावरचा हा जो एक रंगीत मोती आहे त्याच्यातून सुई आपण बाहेर काढणार आहे. ही अशी सुई आपली वरच्या दिशेने बाहेर निघालेली आहे. आणि आता परत आपण तीन मोती ओवून घेणार आहे. हे तीन मोती ओवून घेतल्यानंतर ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्या मोत्यातून सुई बाहेर निघालेली आहे आपली. आणि परत एक, दोन, तीन अशा त्या तीन मोत्यातून सुद्धा सुई बाहेर निघालेली आहे. ही अशी सुई बाहेर निघाल्यानंतर धागा व्यवस्थित ओढायचा आहे. परत आपण तीन मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. तीन पांढरे, दोन रंगीत, असे एका साईडला आपण पाच मोती ओवून घेतो आहे दरवेळेस. हे पहा, हे असे आपण पाच मोती ओवून घेतलेले आहे. आणि परत आपल्याला हा एक रंगीत मोती साईडला करून त्याच्यावरचा हा जो रंगीत मोती आहे त्याच्यातून सुई अशी बाहेर काढायची आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे. परत आपण तीन मोती पांढरे ओवून घेणार आहे. आता आपली शेवटची पाकळी बनवायची आहे. आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. आता आपल्याला एक, दोन, तीन ह्या तीन मोत्यातून सुई बाहेर काढायची. आता आपली ही शेवटची पाकळी तयार होणार आहे ह्या फुलाची. हां, परत आपण तीन मोती धाग्यात ओवून घेतलेले आहे. दोन पांढरे मोती ओवून घे, दो, तीन पांढरे मोती ओवले, दोन रंगीत मोती ओवून घेतलेले आहे. आणि आता आपण हा एक रंगीत मोती बाजूला करून त्याच्यावरच्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घेतला आहे. आपली शेवटची पाकळी तयार होते आहे ह्या फुलाची. आणि परत तीन मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेतलेली आहे. आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली हा मधला मोती, हे तीन सोडायचे, हे तीन सोडायचे, मधला जो सातवा मोती येतो त्याच्यातून आपण ही सुई बाहेर काढलेली ही आपली शेवटची फुलाची पाकळी तयार झालेली आहे. आणि आता त्याच्या पुढच्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढून आपण आता गाठ पाडून घेणार आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढली, आपलं फूल इथे तयार झालेलं आहे. आता आपण गाठ पाडून घेणार आहे. गाठ कशी पाडायची पहा, ही पा वरती सुई काढलेली गोलातून, हा गोल धा धाग्याचा गोल इथे तयार झालेला आहे. ही सुई आपण अशी त्या गोलातून बाहेर काढून घेणार आहे पहा. आणि इथे धागा ओढून आपण गाठ पाडून घेणार आहे. ही अशी आपली इथे गाठ पाडलेली आहे. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. किती सुंदर नाजूक असं आपलं फूल तयार झालेलं आहे पहा. ही अशी फुलं आपली तयार झालेली आहे. आपण अशी फुलं ठेवून ताटाभोवती रांगोळी करू शकतो की अशी रांगोळी आपण करू शकतो. हे पहा, ही अशी आपली छोटीशी ताटाभोवतीची फुलांची मैरप तयार झालेली आहे. किंवा आपण असेही सुद्धा फुलं गोल करून मांडू शकतो रांगोळी म्हणून देवाच्या समोर. पहा, किती सुंदर फुलांची रांगोळी आपली तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.